नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 20 मार्च 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये तुरीला काय बाजारभाव मिळाले, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. या ठिकाणी आवक आलेली होती तुरीची 90 क्विंटलची, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6700 रुपये, तर सर्वसाधारण दर 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती 1000 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7320 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 7050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. तूर लाल, आवक आलेली होती 2160 क्विंटलची, कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 7955 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7820 रुपये. मित्रांनो, अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीच्या बाजारभावात थोडीफार वाढ बघायला काल मिळालेली असून या ठिकाणी जवळपास 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत लाल तुरीला बाजारभाव निघाले. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. तूर लाल, आवक आलेली होती 5600 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7300 रुपये, तर सर्वसाधारण दर 7065 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ. तूर लाल, आवक आलेली होती 377 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7335 रुपयेपर्यंत, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती 3000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 7535 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. तूर लाल, आवक आलेली होती 324 क्विंटलची, कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 7400 रुपयापर्यंत, सर्वसाधारण दर 6895 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. आवक आलेली होती लाल तुरीची 900 क्विंटलची, या ठिकाणी कमीत कमी दर 6760 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7350 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7055 रुपये. त्यानंतर मलकापूर. तूर लाल, आवक आलेली होती 1610 क्विंटलची, कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 7521 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दिग्रस. तूर लाल, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर या ठिकाणी 7055 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये, तर सर्वसाधारण दर 7180 रुपये. त्यानंतर अंबड वडीगोद्री. तूर लाल, आवक 9 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7035 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर.
तूर लाल आवक आलेली होती 410 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 6200, जास्तीत जास्त दर 7270, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर धरणगाव आवक आलेली होती 30 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6375 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6480 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू, आवक लाल तुरीची 428 क्विंटलची, कमीत कमी दर 7050 रुपये, जास्तीत जास्त दर 7225 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7150 रुपये. त्यानंतर जळकोट तूर लाल आवक 161 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 7121 रुपये, जास्तीत जास्त दर 7355 रुपये प्रति क्विंटलपर्यंत, तर सर्वसाधारण दर 7241 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे घाटंजी, जिल्हा यवतमाळ, तूर लोकल आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7050 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, तूर पांढरी आवक आलेली होती 80 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 7050 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 6275 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल आवक आलेली होती 305 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर बाजार समिती बीड, तूर पांढरी आवक आलेली होती 42 क्विंटलची, कमीत कमी दर 6670 रुपये, जास्तीत जास्त दर 7001 रुपये, तर सर्वसाधारण दर 6875 रुपये. त्यानंतर माजलगाव तूर पांढरी 180 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपयापर्यंत, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा, तूर पांढरी आवक 10 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6911 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजार भावाची अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावात 100 ते 150 रुपयाची वाढ बघायला मिळालेली असून आगामी काळामध्ये तुरीच्या बाजारभावात आणखी वाढ होण्याची शक्यता बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.